तर तुम्ही पाहत असाल तर या पद्धतीनं एम आर आय करतात. पहा राजू, किती मोठी मशीन आहे पहा ना आबा. ते डोसक्या गिसक्यात घाल लागते, अंगावर चादर टाका लागते. आणि लोक ना आता लोक
किती सोपं आहे, किती सोपं आहे. जे घाबरत होते लोकांची भीती काढायची आहे. काही घाबरायची गरज नाही.
हा लोकांचं काय झालं आहे की हे एम आर आय म्हटलं की नाही लोकांची वज्र छाती भरून येणार बाबा, लोकांनी एम आर आय कशी करावं लागते याचा विचार करत. पण आपल्या अचलपूर तालुक्यातल्या सालेपूरच्या एका शेतकऱ्याच्या पोरानं, ज्या माणसाचे पुण्यात लय मोठे एम आर आय सेंटर आहेत, त्या माणसानं या परतवाड्यात एक एम आर आय सेंटर चालू केलं. आपलं हे नाही का हो, मिल कॉलनी स्टॉपच्या अलीकडे अर्धो सैनिक दल, त्या ठिकाणी लय मोठ्या म्हणजे एक मोठं त्यानं एक या ठिकाणी रुबी जे आहे ना, त्याचं नाव आहे रुबी मेडिकल सर्व्हिसेस, डॉक्टर कथे याचं डायग्नोसिस सेंटर. हे राजू चालू झालं ना हा बा. हे आता मला डेमो करून दाखवून राहिले की बा अशा पद्धतीनं हा डेमो करतात. पण आता माणूस आहे आपल्या इकडचा, माणसाला विचारला गेला बा एकदम संत्राचा बगीचा सोडून, कास्तकारी सोडून या मेडिकल क्षेत्रात कसे गेले आणि याचं चॅलेंज कसं होतं. कारण काय आहे की आजकाल गोट अशी व्हायला भाऊ, नोट करे गोट चिल्लर करे विचार, कास्तकार लेखन करा काय. पण आजपासून कित्येक वर्षाच्या आधी या मा-, या व्यक्तीने, डॉक्टर साहेबांनी ज्या पद्धतीनं, बापरे बापरे बटन दाबले की राजू बाहेर येते येतं, हे तर भल्लीच ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. तर ह्या सर्व ज्या सोयी सुविधा आहेत ना, हे याच्यात आहेत, हे अशा पद्धतीने सारा एम आर आय केला जात असते. आता डॉक्टर साहेबाला भेटून ते विचारू बुवा हे कसं काय हो जमलं तुम्हाला. माझ्यासोबत या डायग्नोसिस सेंटरचे चालक मालक दुरघरी डॉक्टर कते सर, आपल्या इकडचा माणूस आहे का हो सर? एवढ्या मोठ्या पुण्यात तुमचं नाव वैद्यकीय क्षेत्रात, तुमचं नर्सिंग कॉलेज आहे, पॅरामेडिकल कॉलेज आहे, एम आर आय सेंटर मोठ्या प्रमाणात आहे, तिकडे एवढा मोठा धंदा असल्यावर डबल या कसे काय डबल परत परत थोडा का असं टाकलं बाबा हे? तिकडेच तर मोठा कार्यक्रम आहे तुमचा.
माझं गाव एक अ, परतवाड्याच्या बाजूला सालेपूर हे गाव आहे आणि आपल्या या साई तालुक्यामध्ये एम आर आय एवढा hi tech M R I इथं नव्हता आणि इथल्या सर्व माझे नातेवाईक, माझे मित्रमंडळी आणि आपल्या सर्व एरियातले नागरिक यांना अमरावतीला जावं लागत होतं, नागपूरला जावं लागत होतं. यांचे जीव वाचले पाहिजे आणि एक चांगली मशीन इथे राहावी म्हणून आपण इथं एम आर आय टाकलाय.
हो सर, म्या जसं तुमच्या इथे पाठी पाहिली, आल्याबरोबर आपलं कामाचा पाठी पाहिलं तर त्या ठिकाणी एक रुबी नाव दिसलं आणि एक कथे नाव दिसलं, म्हणजे हे काय मला थोडं क्लिअर करा ना.
हा, काही नाही, अं, रुबी मेडिकल सर्व्हिसेस जे की पूर्ण भारतामध्ये फेमस आहे, ज्यांचे खूप मोठं हॉस्पिटल आहे. त्यानंतर त्याचे जे मेन ओनर आहेत ग्रांट साहेब, ते आमचे मित्र आहेत आणि त्यांना सोबत घेऊनच आम्ही नारायणगावला एक एम आर आय सुरू केला. त्याच्यासोबतच आता आपण त्यांना इथंच परतवाड्याला सुद्धा रिक्वेस्ट केली, ते सुद्धा मोठ्या ताकदीनं आपल्यासोबत उभे राहिले आणि एक असं आमचं दोघांचं मिळून हे नाव डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर्स आणि रुबी मेडिकल सर्व्हिसेस असं नाव देण्यात
अहो सर, ते मशीन पाहिली ना, केवढी मोठी मशीन आहे राजा होते अबा, पुराच्या पुरा अख्खा माणूस बसते ना. बरं, त्या एम आर आय मशीनचा मानवी आरोग्याला काय फायदा होऊ शकते? पहिले तर आमच्या जुन्या काळात पाहिलं, नाडी तपासली की तो बुडा सांगे की तुम्हाला हे आहे आणि ते आहे.
एम आर आयची इतकी अत्यंत आवश्यकता आहे की ज्या मोठ्या मोठ्या टेस्ट आहेत, म्हणजे this is a last investigation. याच्यात तुम्हाला जेव्हा C T scan, sonography, X-ray करूनही त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला एक इन्व्हेस्टिगेशन करा, करा करण्याकरता आपल्याला एक लिमिटेशन्स आहेत. पण एम आर आयची आवश्यकता अशी आहे की समजा तुम्हाला कॅन्सर डिटेक्शन्स आहेत, पॅथॉलॉजी आहे, लिजन्स आहेत छोटे छोटे पोटामधले, ब्रेनचे जे ॲट्रॉफी आहेत, ॲक्सिडेंट झाला बरेच वर्षापासून, नंतर आता तुम्हाला फिट येते, खूप सारे असे आजार आहेत की ज्याच्यात एम आर आयची एक फार मोठी आवश्यकता आपल्या एरियामध्ये होती आणि याच्यामुळं ही मशीन नसल्यामुळं बऱ्याच लोकांचे प्राण या एरियामधले गेलेत. बऱ्याच लोक अंगावरून काढतात की ते अमरावतीला, नागपूरला जात नव्हते. आता ही टेक्नॉलॉजी, हाय हायटेक टेक्नॉलॉजी आपल्या परतवाड्यामध्ये आल्यामुळं सर्व नागरिकांना याचा फार मोठा फायदा होणार आहे आणि याची अत्यंत आवश्यकता आपल्या या मेडिकल फील्डमध्ये होती.
अहो सर, तुम्ही मला बोलताना हे सांगितलं की हे मशीन जे काम करते एकदम बारीक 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 काम करते. नेमकं बारीक काम कोण्या पद्धतीचं, एखादा डेमो दाखवा ना मला.
काही नाही, आता बघा इथं एक दोन तीन दिवस पहिले एका मुलीचा ऍक्सिडेंट झाला आणि तिच्या ब्रेनमध्ये रक्तस्राव झाला होता. हे बघा इथे, हा हे जे काळं काळं आहे, म्हणजे इतकं आत, म्हणजे बाहेरचा पार्ट आणि आतला पार्ट हे एम आर आयचं काम आहे की दोन्हीकडल्या इमेजेस आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आपला जो ब्रेन आहे तिथं नेमके कुठं कुठं काय काय अडचणी आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत, त्याचं डिटेक्शन इतकं फास्ट होतंय. आणि आपले जे परतवाड्यामधील डॉक्टर्स आहेत ते खूप चांगले आहेत, आजूबाजूच्या तालुक्यातले डॉक्टर चांगले आहेत. आता कुठेही पेशंटला अमरावतीला, नागपूरला पाठवायची गरज नाही, आपल्या परतवाड्यामध्ये सर्वांचे ऑपरेशन्स होतील, कारण की आता ही मशीन इथं आलेली आहे.
हो सर, हे तर बाबा भल्लीच मोठी मशीन आहे ना. म्हणजे मी आता पहिल्यांदाच पाहिली. कोणी कसं आहे बाबा, पेशंट जर आणला तर त्याला बाहेरच बसवतात ना. तर तुम्ही आता बरं येऊ दिलं, तर तुमच्याजवळ कोणत्या कोणत्या प्रकारचे एम आर आय होतात आणि कसा एम आर आयचा फायदाही सांगा ना जरा, नेमका काय फायदा होऊ शकतो?
एम आर आय आपल्या या मशीनमध्ये पूर्ण बॉडीचे एम आर आय होतात. असा कुठलाच एम आर आय की असा नाही की जो होत नाही, तर कम्प्लीट एम आर आय होतात. जसं की number one M R I brain होतो, M R I brain angio होतो, त्यानंतर चेस्ट एम आर आय होतो, ब्रेस्ट एम आर आय होतो, त्यानंतर ॲबडोमन पेल्विस एम आर आय होतो, एम आर सी पी होतो, नी एम आर आय होतोय, फूट एम आर आय होतोय, फिंगर एम आर आय होतो, ऑर्बिट एम आर आय होतो, म्हणजे डोळ्याचा एम आर आय होतो, नेक एम आर आय होतो. म्हणजे असे सर्वच एम आर आय जेवढे बॉडीला पार्ट आहेत त्याचे सर्व एम आर आय आपल्या या मशीनमध्ये होतात. आणि हे झाल्यामुळं काय होतंय की त्या पेशंटला जसं आता गुडघा दुखतोय, गुडघ्यामध्ये पाणी झालेलं आहे, पण ते कशामुळे झालेलं आहे, ते किती किती तो गुडघा खराब झालेला आहे. जसं एखाद्या ब्रेनला एखाद्याला चक्कर येतात, वारंवार चक्कर येतात, कशामुळे चक्कर येतात? तर जेव्हा आपण तुम्हाला ज्या पेशंटला जे रेफरल डॉक्टर्स आहेत ते डॉक्टर जेव्हा एम आर आय सांगतात त्याला काहीतरी कारण असतं. खरं पाहिलं तर हे जे डॉक्टर पेशंटला पाठवतात ही माहिती त्यांना असते का याला एम आर आयची का गरज आहे. तर जेव्हा जेव्हा पेशंटला डॉक्टरांनी एम आर आय सांगितलं तो केला पाहिजे, अंगावरून नाही काढलं पाहिजे. जर आपण तो नाही केला आणि वेळ जाऊ दिला आणि वेळ जाऊ दिल्यानंतर लाखो करोडो रुपये खर्च करूनही मग आपण आपल्या पेशंटचा जीव वाचू शकत नाही. मला असं सांगायचं आहे समाजाला की इतकं चांगलं मशीन आपल्या परतवाड्यामध्ये आलेलं आहे, तर आपल्या परतवाडा, अचलपूर, चांदूर बाजार, अंजनगाव, धारणी, चिखलदरा, बैतूल, अकोट ह्या सर्व तालुक्यांमधील लोकांना हा याचा प्रचंड फायदा होणार आहे. तरी माझी अशी विनंती आहे समाजाला की तुम्ही नक्कीच या एम आर आय मशीनचा फायदा घ्यावा, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपलेच बांधवांच्या सर्वांचे जीव वाचवता येतील आणि त्यांची तब्येत आपल्याला लवकर चांगली करता
हो सर, हे तर भरीच मोठी मशीन आहे बाबा, भल्लीच मोठी आहे. बरं हे सांगा ना, हे तंत्रज्ञान कुठचं आहे, हिचं वजन गिजन तर सांगा मला. पाहिल्याबरोबर भल्ली उत्सुकता आली याच्याबद्दल. मला तर भेव लागत जा पहिली एम आर आय मशीनचा, तर पाहायचा भेव लागे.
येईल. ही जी मशीन आहे याला डिजिटल एम आर आय म्हणतात, ज्याला three T A I base म्हणजे थ्री टेस्ला आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यामध्ये, आणि ती अशी एकमेव मशीन आहे की विदर्भामध्ये ही पहिली मशीन इन्स्टॉल झालेली आहे. म्हणजे नागपूर, अमरावतीला सुद्धा आता ही मशीन नाहीये. तर या मशीनमध्ये एक तर काय होतात की याच्या ज्या कॉईल आहेत त्या खूप लाईट आहेत, म्हणजे त्या पेशंटला खूप जड जाणार नाही आणि मॅग्नेट याचं जास्त गरम होत नाही आणि पेशंटला इझिली म्हणजे हा कम्फर्टेबल, त्याचा बोर एटी सेंटीमीटर्स आहे. इतक्या चांगल्या प्रकारचं मशीन आपल्या परतवाड्यामध्ये आलेलं आहे की खरोखर मी तुम्हाला सांगतो की आपल्याला ही जी एम आर आय मशीन आहे ही ब्लेस्ड आहे, हे वरदान आपल्या याच्यासाठी झालेलं आहे. आणि या मशीनमध्ये मेंदूचा, पोटाचा, नाक, मानेचा, गुडघ्याचा असे सर्व प्रकारचे एम आर आय होतात. म्हणून मला असं आपल्या या सर्व पेशंटला आणि समाजाला सांगणं असं आहे की आपल्या या पूर्ण जेवढेही तालुके आहेत आजूबाजूचे सहा सात तालुके, या तालुक्यातील सर्व डॉक्टरांनी सांगितल्यानंतर एम आर आय सांगितल्यानंतर नक्कीच तुम्ही इथे एम आर आय करायला या. आम्ही तुमचं स्वागत करू. तुमचा पैसा आणि वेळ इथं सर्व वाचणार आहे. याचे जे रेट आहेत ते सुद्धा अमरावती व नागपूरपेक्षा आपण खूप कमी ठेवलेले आहे आणि जे काही गरीब पेशंट असतील त्याला आपण सूट सुद्धा देऊ, काळजी करू नका. Thank you very much.
Salepur सारख्या एवढ्याशा गावाच्या माणसाचा एवढा मोठा तितंबा राजे, अरे बाबा बाबा हे मशीन पाहिली, अरे एक वेगळं जग आहे ना. आता झालं काय की माणसाला बिमाऱ्या पहिले कसं होतं की ते आपल्या नाडी परीक्षा केली की बिमारी बातच समजे, पण आजकाल राजीव निराव प्रत्येक अवयवाची अलग अलग बिमारी आहे. डॉक्टर वेगवेगळ्या पद्धती झाले, पण त्याच्यासाठी एम आर आय खूप महत्वाचा घटक आहे. एम आर आय जर म्हटले तशी तर छाती भरून ये बाबा, पण आता तेच एम आर आय एका कास्तकाराच्या पोरानं परतवाड्याच्या लोकांच्या सेवेसाठी तयार केलाय. पुण्या, मुंबई, नागपूरला जर गेले तर जायाचा खर्च, रायाचा खर्च, खायचा खर्च आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं मोठ्या दरात पैसे घेतले जात, इथं या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जोपासत व्यावसायिक दृष्टिकोन बिलकुल नाही. आपल्या इकडच्या लोकांना वैद्यकीय सेवा भेटा म्हणून पंजाबराव कथे सर आणि त्याची लक्ष्मी म्हणजे जे त्याची मिसेस आहेत डॉक्टर पिंकी कथे यानं हा जो उपक्रम चालू केला ना, एकदम बेस्ट आहे. नाही तर कसं आहे भाऊ, माणूस एकदा पैसे लावून शिकते, एकदा शिकलं की निरा पोत्यानं, निरा खुरप्यानं, निरा फावड्यानं पैसा जमा करायचा प्रयत्न करते. पण या माणसाने एक सामाजिक बांधिलकीचा म्हणजे आवश्यक आहे ना म्हटलं भाऊ, तर या बांधिलकीचा जोपासना करत या ठिकाणी वैद्यकीय सेवा आपल्या परिसरातल्या लोकांसाठी येलेला हा कार्यक्रम की नाही भल्ला पटला ना बाबा. हा बा, तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला, काही प्रश्न असतील तर मी डॉक्टर साहेबाखाली नंबर टाकतो, त्याच्यावर तुम्ही की नाही चौकशी करा. आणि तुम्हाला जर कधी एम आर आय करायचं काम पडलं तर बा तुमचा व्हिडिओ Gavran ninety वर पाहिला हे नक्की सांगा.